शेतकऱ्यांनी कृषी कायद्याला विरोध न करता कृषी कायदे समजून घ्यावेत असे आवाहन कृषी विज्ञान केंद्रातर्फे करण्यात आले आहे. कृषी विज्ञान केंद्र हे शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारे, केंद्र शासनातर्फे आयोजित करण्यात आले विविध शेतीविषयक कार्यक्रम सादर करणारे, शेतकऱ्यांच्या तंत्रज्ञानात ज्ञानात भर काढणारे असे केंद्र असते. या केंद्राद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या माहितीनुसार शेतकरी उत्पादन व्यापार आणि वाणिज्य विधेयक दोन हजार वीस हे सादर करण्यात आले आहे. ते शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. त्यातून शेतमाल विक्रीसाठी भेडसावणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळणार आहे. शेतमाल विक्रीसाठी देशात कुठेही मुभा असणार आहे. शेती आपल्या पद्धतीने करून त्यातून जो माल उत्पादित होणार आहे तो विकता येणार आहे. इलेक्ट्रॉनिक व्यापाराचीही यात सु सुविधा देण्यात आली आहे. राज्य सरकारकडून लावले जाणारे बाजार शुल्क, सेस, कोणत्याही प्रकारचा सेस आता शेतकऱ्यांना द्यावा लागणार नाही. विधेयकाचे फायदे म्हणजे शेतकऱ्यांनी दलालीच्या माध्यमातून होणारी लूट थांबणार आहे. मालाला विक्रीसाठी स्वतः निर्णय घेता येणार आहे. दुसरा कायदा म्हणजे शेतकरी सक्षमीकरण आणि संरक्षक मूल आश्वासन करार विधेयक दोन हजार वीस आहे. यात शेतमालाशी संबंधित असून शेतजमिनीशी नाही हे विशेष लक्षात घेणे आवश्यक आहे. शेत जमिनीची मालकी शेतकऱ्याकडेच राहणार आहे. शेतकऱ्यांनी आता व्यापाऱ्याप्रमाणे शेती करावी अशी ही पद्धत असणार आहे. पीक लावण्या अगोदर तो विकण्याचा विचार शेतकऱ्यांनी करून विकेल तेच पिकवू याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकाराच्या कराची व्यवस्था कायद्यात करण्यात आलेली आहे. करामध्ये काही करारामध्ये काही वाद झाल्यास तो कसा सोडवायचा आणि आव्हान द्यायची याची तरतूदही आहे. जीवनावश्यक वस्तू दुरुस्ती विधेयक या कायद्याद्वारे तृणधान्य, डाळी, तेलबिया, कांदा, बटाटे या शेतमालाच्या जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून वगळले जाण्याची तरतूद आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात हा उपयुक्त ठरेल. नैसर्गिक आपत्तीच्या काळात त्याचा उपयोग होणार आहे. वस्तूंच्या यादीतून वगळले जाण्याची तरतूद असल्याने युद्धाच्या परिस्थितीत अपवाद वगळता आता सरकार या वस्तूंच्या साठवणुकीवर बंदी लादू शकणार नाही. या निर्णयामुळे शेती क्षेत्रात परकीय गुंतवणूक येण्यास मदत होणार आहे. या सर्व बाबींचा साकल्याने विचार करून शेतकऱ्यांनी या कायद्याला विरोध करू नये अशी अपेक्षाही या कृषी विज्ञान केंद्रातर्फे व्यक्त करण्यात आली आहे.